यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. अर्थात नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये मोठे धक्के देण्याची तयारी जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी तयारी केलेली आहे. महाविकास आघाडीला मोठा धक्का जो आहे एकनाथ शिंदे देताना दिसून येत आहे. याच्यामध्ये उबाठा गट आहे, काँग्रेस आहे आणि शरद पवार गटाचे नगरसेवक आहेत. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता यावी, गणेश नाईकांना धक्का द्यावा, याच दृष्टीने राजकीय रणनीती जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी राबवलेली आपल्याला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की या नेत्यांना, माजी नगरसेवकांना घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात बक्षिसं देण्यात आलेले आहेत. बक्षिसं म्हणजे त्याचा अर्थ असा होता की प्रत्येक नगरसेवकांना जे आपल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही नगरसेवक माझ्याशी बोलले की 50 लाखाचा पहिला हप्ता आहे, त्याच्यानंतर काही दिवसांनी 50 लाखाचा, म्हणजे एक नगरसेवक फोडण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेने 1 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. आणि बाकी निवडणुकी जेव्हा निवडणुका लागतील त्या दिवशी जो आहे संपूर्ण खर्च जो आहे शिंदेंची शिवसेना उचलणार आहे. त्यामुळे नगरसेवकांना फोडण्यासाठी 1 कोटी रुपये जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये 8 ते 10 नगरसेवक जे आहेत काँग्रेसचे आहेत, शरद पवार गटाचे आहेत, उबाठाचे आहेत, अशा माजी नगरसेवक काही नेत्यांना घेण्यासाठी जे आहेत अशा प्रकारचं पॅकेज जे आहे शिंदेंच्या शिवसेनेकडून देण्यात आले. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेची ताकद नवी मुंबई शहरामध्ये वाढावी या दृष्टीने राजकीय रणनीती जी आहे एकनाथ शिंदेंनी राबवलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये गणेश नाईकांचा दबदबा कमी करण्यासाठी एकनाथ शिंदेंनी जे हे महत्त्वपूर्ण पाऊल उचलताना दिसून येत आहे. कारण सातत्याने गणेश नाईक जे आहेत एकनाथ शिंदेंवर अप्रत्यक्षपणे टीका करताना दिसून येते. ठाण्याच्या राजकारणावर असेल किंवा पालघर असेल किंवा ठाणे शहरातल्या अनेक प्रश्नांसंदर्भामध्ये गणेश नाईक हे जे आहे सातत्याने एकनाथ शिंदेंना घेरतायत. त्या दृष्टीने नवी मुंबई महानगरपालिका ही शिंदेंच्या शिवसेनेत ताब्यात यावी या दृष्टीने जे आहे 1 कोटी रुपये देण्याचं काम जे आहे शिंदेंच्या शिवसेनेत केले. त्यामुळे काही नगरसेवकांना 2 दिवसामध्ये 50 लाख रुपये देण्यात आलेले. येत्या पक्षप्रवेश झाल्यानंतर दुसरा टप्पा जो आहे 50 लाख रुपये देण्याचं काम आहे शिंदेंची शिवसेना करणार आहे. त्यामुळे नवी मुंबईचं राजकारण जे आहे पैशावर आता होणार आहे. त्यामुळे नगरसेवक फोडण्यासाठी 1 कोटी रुपये शिंदेंच्या शिवसेनेने इथे वापरले, त्यांना देण्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे पक्षाचा सगळा पाऊस जो आहे शिंदेंच्या शिवसेनेत पडताना दिसून येत आहे. अशा प्रकारचा पॅकेज हे देण्याचं काम शिंदेंच्या शिवसेनेत सुरू केले. त्यामुळे महाविकास आघाडी आता संपूर्ण संपुष्टात आलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये आता शिंदेंच्या शिवसेनेत ठाकरे गटामध्ये आता कोणच राहिलेलं नाहीये. फार कमी प्रमाणात नेते राहतील, तेही हळूहळू टप्प्याटप्प्याने जाते. काँग्रेस असूनही नसल्यासारखे, शरद पवारांच्या गटाचं अस्तित्व केवळ FMC पुरतंच आहे का? अध्यक्ष जे आता जिल्हाध्यक्ष ते FMC पुरते मर्यादित राहिलेलेच आहेत आणि त्यांना काय पुढे वाढायचं दिसताना दिसून येत नाही. मूळ मुद्दा आहे की आता महाविकास आघाडी संपुष्टात राहिली. नवी मुंबईच्या राजकारणामध्ये शिंदेंचा गट आणि भाजपा हे दोनच पक्ष कुठेतरी राहतात की काय, असाच प्रश्न या निमित्त उपस्थित आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष सत्तेधारी पक्ष आहेत. त्यामुळे नवी मुंबईचा आवाज कुणी मांडायचा, नवी मुंबईचे प्रश्न कुणी मांडायचे, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. नवी मुंबईकरांनो, याचा विचार, याचा मंथन झालं पाहिजे. पैशावर राजकारण नवी मुंबईचं होत असेल हे दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे नगरसेवकांनी सुद्धा पैशावर राजकारण सध्या सुरू होताना दिसून येते. पैसे घेऊन ते पक्ष शिंदेंच्या शिवसेनेत चालले. मग काही तत्व आहेत की नाही नगरसेवकांना? काय केवळ पैसे घेऊन तुम्ही राजकारण करायचं काय? ज्या पक्षाने मोठं केलं, ज्या पक्षाने नगरसेवक तुम्हाला केलं, 2-2 3-3 अशा पक्ष सोडून तुम्ही शिंदेंच्या शिवसेनेत जाता, तत्व विसरून जाता, 1 कोटी घेण्यासाठी जाता, हे असे शिवसेना आपले अशा प्रकारचे नगरसेवक, अशा प्रकारची भूमिका जर नगरसेवकांना होती दिसत असेल तर सर्वसामान्यांनी नवी मुंबईकरांनी विचार केला पाहिजे. अशा प्रकारचा पक्षप्रवेश 22 तारखेला निर्धार मेळावा, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित निर्धार मेळावा घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये 8 ते 10 नगरसेवक जे शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतात, पैशावर पक्षप्रवेश करतायत. त्यामुळे आता राजकारणात पैशाचा वापर निवडणुकीसाठी होतो हे मात्र निश्चित झालेलं आहे आणि पैशावर राजकारण सुरू झालंय. त्यामुळे लोकशाही धोक्यात आहे असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.